आम्हा शिक्षकांना पहिल्यांदा नेमलं जातं आणि तीन वर्ष आम्हाला अतिशय कमी पगार मिळतो. कुठलीही संस्था आम्हाला घेताना तसं रिकामं घेत नाही, भरपूर त्यांचा खिसा भरूनच घेते. आणि आमची अशी अवस्था होते की नको ही नोकरी, आणि त्यात पुन्हा तीन वर्ष आम्ही जर शिक्षण सेवक म्हणून जर काढत असू तर फारच वाईट अवस्था. माझी तुम्हाला विनंती अशी आहे बरं का, या तमाम म्हणजे नवीन लागलेल्या लोकांच्याकडून किंवा आता लागणाऱ्या त्या लोकांच्याकडून अगदी हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्ही घसा तोडून शिकवत असतो, आठच्या आठ नऊच्या नऊ तास घेत असतो, पण खऱ्या अर्थानं आमचं मूल्यमापन तिथं होत नाही. तर ते जर व्हायचं असेल तर आम्ही म्हणतोय शिक्षण सेवक पदच रद्द झालं पाहिजे. पहिल्या दिवसापासून त्याला पगार मिळायला पाहिजे आणि तो का मिळू नये? बघा, तुम्हाला म्हणजे तुम्ही यात लक्ष घालावं, आणखी या संघटनेने सुद्धा लक्ष घालावं, कारण काय हा फार कळीचा मुद्दा आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही जे कोणी शिक्षक आमदार म्हणून निवडून येतात त्यांच्या पाठीशी उभं राहतो आणि नंतर ते आम्हाला आपलं तोंड सुद्धा दाखवत नाही. तर हा विषय काढला तर पळतात. बरं का माहिती आहे का, विचारा जे कोणी शिक्षण सेवक म्हणून लागलेत का नाही बरं का, जे कोणी शिक्षण सेवक म्हणून लागले आहेत आणि त्यांनी तीन वर्ष काय यातना भोगलेले आहेत त्यांचं सुद्धा मनोगत तुम्ही ऐकून घ्या.
आम्ही आहोत प्रतिनिधी म्हणून, आम्ही आहोत इथं.
पण मी त्यांचा कोणीतरी मोठा बंधू आहे आणि मला सुद्धा ती म्हणजे कुठेतरी झळ बसत्या, म्हणून मी म्हणतोय की शिक्षण सेवक पद हे रद्द झालंच पाहिजे.
धन्यवाद सर. आपण केलेली मागणी अतिशय स्तुत्य आहे आणि जी शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय चांगली आहे आणि याला आवाज उठवलाच पाहिजे. आवाज उठवणारे आपले आजचे चेअरमन आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे नॉन टीचरचे काय सचिव आहेत, सर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिव आहेत आणि आत्ता आपल्या पुढे बसलेले घोरपडे आमदार, बरोबर आहे की नाही? ज्यांनी तुम्हाला ते शिक्षकी पेशातून आमदार झालेले नाहीत तरी सुद्धा हे प्रश्न सोडवण्याची जी हमी घेतली आमच्या शिक्षकांच्या पुढं, ती अतिशय चांगली, आमच्या दृष्टीने हितावह आहे आणि आम्ही निश्चित तुमचा आदर करू. एखादं काम तरी या पेशातलं व्हावं जे अत्यंत गरजेचं आहे. आज हे जर झालं नाही तर शिक्षक मंडळी निश्चित तुमच्यावर नाराज होतील, हे लक्षात ठेवा. पण तुम्ही काम करावं या अपेक्षा आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार साहेब.